हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. मी प्रिया स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा जो vlog आहे तो अथर्वच्या बड्डेचा vlog आहे आणि खूप स्पेशल vlog आहे आमच्या सगळ्यांसाठी आणि त्याच्यासाठी पण. तर इथं सकाळी सात वाजायच्या आत मी सगळी कामं वगैरे पटापट आवरून घेतलेले. अथर्वचा टिफिन पण बनवायला घेतला, कारण साडेसात वाजता त्याची व्हॅन येते. तर अथर्वने ना मला फरमाईश सांगितलेली त्याची की मला ना बर्गर खायचे, टिफिनसाठी मला बर्गर दे म्हणून. तर बर्गरसाठीचे बन वगैरे मी घेऊन आलेले एक दिवस आधीच दुकानातून, आणि ह्या ज्या आलूच्या टिक्क्या आहेत त्या डीमार्टवरून घेऊन आलेल्या मी. तर टिक्की फ्राय करा, कांदा टोमॅटो आणि काकडी कट करा, बर्गरवर ठेवा, बटर वगैरे लावून. recipe तुम्ही आत्ता बघितलेलीच आहेत, खूप इझी आहे आणि एकदम दहा मिनिटात बनवून गेलं बर्गर. तर त्याच्यासाठी ते बनवलं. नंतर माझ्या लक्षात आलं की एवढं छान जर बर्गर बनवले तर सोबत फ्राईज पण द्यायला पाहिजे. तर त्याला विचारले मी, एक खायला दिलेले, टेस्ट करायला दिलेले, तर तो त्याला खूप आवडलेलं. आणि हे जे दोन आहेत ते मी स्कूलसाठी टिफिनसाठी पॅक केलेले. तर फ्राईज पण फ्राय करून घेतले, कारण बरोबर <laughs> बर्गर बरोबर फ्राईज छान लागतात म्हणून. तर टिफिन पण घाईघाईत आव आवरून घेतला आणि नंतर औक्षण करायला घेतलं मी. सकाळची घाई आणि त्याच्यात पटकन हे त्यात व्हिडिओ कर व्हिडिओ कर चालू होतं माझं. तर औक्षण केलं, पेढा वगैरे चारला आणि पाया वगैरे पडलं. तर बघताय का अथर्व किती खुश आहे, खूप एक्सायटेड आहे स्कूलला जाण्यासाठी, कारण छान छान गिफ्ट्स वगैरे घेतलेले त्याने स्कूलमध्ये द्याय द्यायला. तर ते तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये दिसतील, म्हणजे ह्या बड्डेच्या आधीचा vlog आहे तो मी नंतर अपलोड करेन, कारण त्याचे काही काही व्हिडिओज आहेत ते दुसऱ्या याच्यामध्ये आहेत मोबाईलमध्ये, ते भेटत नाहीत मला. तर इथं ना फॅन बसवायला आलेले आणि फॅन मंदिर पण मी चेंज केले, मंदिर बाहेर ठेवलेलं, मी आता मंदिर आतमध्ये घेतलं आहे आणि तिथं फॅन लावला आहे, कारण पडदे आहेत ते खूप मोठे असणार आहेत आणि त्या भिंतीला जागा नाही आहे मंदिर लावायला म्हणून. आणि इथं आमेराला पण आवरून घेतलं मी, तयार केली तिला आणि तिला शाळेत जायचं होतं आणि काहीतरी कंप्लेंट चालू होती तिची, पप्पाबद्दल काहीतरी सांगत होती मला. तर हे इथं मी तुम्हाला ना सकाळी मधमाशांचं जे पोळं दाखवलं ते मधमाशा निघालेल्या. तर biryani ची तयारी करायची होती मला. डीमार्टला गेले आणि काही रुमाल वगैरे दही वगैरे घ्यायची होती ते घेतले. डीमार्टवरून मी डायरेक्ट मिस्टर डी आय वायला गेले, कारण तिथं ना बड्डेचं डेकोरेशनचं काही काही सामान वगैरे होतं. तर जास्त काय नाही, थोडंसंच घेतलं, कारण जास्त असं काय बोलतात झगामगा बड्डे बिड्डे करणार होतो आम्ही, एकदम सिम्पल असा घरगुती बड्डे करणार होतो. तर ते घेतलं आणि अथर्वला पण घेऊन मी घरी आले. तर मीशोवरून ना माझं हे पार्सल आलेलं आहे, मनी सेविंग बॉक्स. त्याचा ना एक शॉर्ट व्हिडिओ तुम्ही ऑनलाईन याच्यावरती शॉर्ट व्हिडिओवरती बघितला असेल, तर लॉंग व्हिडिओ मी नंतर एका व्हिडिओमध्ये टाकेन. आणि इथे biryani ची सगळी तयारी करून घेतलेली आहे, चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि बाकी अद्रक लसूणची पेस्टसाठी जे जे सामान लागणार आहे ते वगैरे घेतले. कांदे बारीक बारीक कट करून फ्राय करायला घेतलेले आणि बाकी कांदे फ्राय होतात तोपर्यंत बाकीची तयारी करायची घेत तयारी करायला घेतली, म्हणजे पुदिना वगैरे धुवून कोथिंबीर, पुदिना, अद्रक लसूणची पेस्ट वगैरे ते करायचं होतं ते घेतलं.
दुष्काळात तेरावा महिना असा की नेमकं माझं मिक्सर बंद पडलेलं आहे, तर मी बाजूवाल्यांकडून मिक्सर घेतले आणि मग मॅरिनेशन वगैरे. आणि ऑलरेडी खूप उशीर होत होता. biryani करणार की नाही करणार की नाही असं चालू होतं, कारण खूप मोठा करणार नव्हतो बड्डे आम्ही, तुम्हाला आधीच सांगितलं घरगुतीच करणार होतो. आणि माझी एक फ्रेंड आहे ती येणार होती आणि समोरचे जास्त क कोणाच येणार नव्हतं. तर तरी पण फायनली मग दुपारच्या नंतर मी विचार केला जाऊ एक बनवते म्हणून त्याला घेऊन येताना, आणि मग बनवायला घेतले. तर कांदा इथं मस्तपैकी फ्राय करून घेतलेला आहे, मॅरिनेशन वगैरे झालेलं आहे. आणि खूप मोठा घाण पचका झाला यार माझा, इतकं मन उदास झालं होतं ना माझं की काय सांगू. सगळं व्यवस्थित होतं, म्हणजे इथंपर्यंत सगळं एकदम छान असं biryani झालेली होती, परंतु एंडिंग एंडिंगला तांदळामध्ये प्रॉब्लेम झाला की माझ्या बनवण्यामध्ये झाला, कशात झाला काहीच माहिती नाही मला. इथंपर्यंत पण छान होतं. मेन मला प्रॉब्लेम वाटतं की इथे ना पातेलं जे आहे तांदूळ उकळायला ठेवलेलं ते मला कमी पडलं. तांदूळ जास्त होतं आणि पातेलं छोटं होतं, मे बी दोन किलो की दीड किलो असं काहीतरी तांदूळ होतं. तर चिकन शिजायला ठेवले, नंतर ना बाकीचा व्हिडिओ घेतलाच नाही मी, कारण मी तुम्हाला सांगितलं मूड ऑफ झाला, biryani व्यवस्थित झाली नव्हती म्हणजे. तरी पण मी व्हिडिओ घेतला असता पण माझ्या लक्षातच नाही राहिलं, कारण एवढा गोंधळ चालू होता, घाई चालू होती, माझं सगळं लक्षातून गेलं. इथं औक्षण वगैरे चालू होतं, त्याचे सगळे फ्रेंड्स लोक जे आहेत ते त्याच्याजवळ बसलेले. अथर्व कसं वाटला रे बड्डे?
काय मस्त.
हां <laughs> असाच पाहिजे होता.
मस्त. हं, पण काय गिफ्ट कुठे फुटी कवडी पण दिलं असतं ना.
<laughs> तर अथर्वला ना आम्ही गिफ्टमध्ये काहीच दिलं नाही, तर तो खूप नाराज आहे आमच्यावर सध्या. बोलतोय की गिफ्टमध्ये काहीच नाही दिलं, फोटी कवडीसुद्धा दिलं नाही आम्हाला असं वगैरे बोलतो आहे. त्याच्या काय त्याच्यासाठी काहीतरी सरप्राईज आहे, पण सध्या सांगत नाही आम्ही. <laughs> जवळ बसून ऐकतोय असं थोडीच सांगणार आहे रे. तर औक्षण वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही जेवायला बसलो, biryani वगैरे घेतली. इतकं छान तयारी करून जर एखाद्या गोष्टीमुळे जर असं काही झालं तर इतका मूड ऑफ होतो ना की काय सांगू. मला इतकं वाईट वाटत होतं. आणि काय झालं, ओव्हर कॉन्फिडन्स होते की काय होते काय मला समजलं नाही, पण अशी चूक माझ्याकडून परत कधीच होऊ नये देवा एवढीच प्रार्थना करते. कमीत कमी घरी असं काहीतरी प्रोग्राम असतात ना तरी नाही झाला पाहिजे. खूप मूड ऑफ होता, पण ठीक आहे, सगळ्यांनी जमवून घेतलं, ॲडजस्ट केलं, लेकरांनी सुद्धा ॲडजस्ट केलं. तर हा होता माझा आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि अथर्व Thank you बोल.
काय? Thank you. पण मला स्टेअरिंग व्हील घ्यायचं.
हा इथं लिस्ट चालू आहे गिफ्टची.
गेमिंग.
<laughs>